33 लोकसभा मावळचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे तिसऱ्या टर्मसाठी मैदानात उतरले आहेत आणि जी आत्तापर्यंत 10 वर्षात त्यांनी जी लोकांपर्यंत कामं केले, तो जी पोचवले आहेत, म्हणजे त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करेन माथेरानचा मिनी ट्रेनच्या संदर्भात त्यांनी तो बंद होत होती. त्या बंद होत असल्याने त्यांनी त्यावेळेचे सुरेश हे रेल्वे मंत्री त्यांच्याशी हितगुज करून आपले प्रश्न या ठिकाणी मतदारसंघातले सोडवायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला व ती ट्रेन, टॉय ट्रेन जी आहे ती पुन्हा माथेरानमध्ये चालू केलेली आहे. तुंगीमधला जो लाईटचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, तोही ह्या 10 वर्षात त्यांनी सोडवला. जो आज परत स्वतंत्र्यानंतर त्या ठिकाणी कधीही तिथे लाईट आणि रस्ते नव्हते, ते श्रीरंग आप्पा बारणे यांनी केलेले आहेत. आणि अशी अनेक कामं ह्या मतदारसंघामध्ये, मावळमध्ये त्यांनी केलेली आहेत आणि लोकांची एक इच्छा आहे आणि उत्स्फूर्त आहे. जो आम्ही आता प्रचारामध्ये जातो आहे, त्या लोकांमधून स्वतःहून उत्साह आहे की श्रीरंग आप्पा बारणे हे तिसऱ्या टर्मसाठी आम्हाला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेच विकासात्मक जो धोरण आहे देशाला पुढे नेण्याचं आणि त्याला त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण श्रीरंग आप्पा बारणे यांना भरघोस मताने विजयी करा हे असं आवाहन करतो.
गेले दोन वेळा इलेक्शन आम्ही बारणे साहेबांचे पाहिलेले आहेत आणि त्या इलेक्शनमध्ये आम्ही पाहिलं की प्रचंड लोकांनाचा विश्वास बारणे साहेबांवर आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं. आणि आत्ता देखील त्यांचं इलेक्शन आम्ही बघतो आहे की महायुतीच्या माध्यमातून आज श्रीरंग आप्पा बारणे यांना विजयी करायलाच पाहिजे सगळ्यांनी आणि नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान बसण्यासाठी त्यांना मदत करायला पाहिजे. येणाऱ्या 13 तारखेच्या मतदान, येणाऱ्या 13 तारखेमध्ये जे मतदान करायचं आहे, त्या टायमाला लोकांना मी जरा माझ्या माध्यमातून असं आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त धनुष्यबाणाला मदत करावी आणि आप्पा बारणे यांना विजयी करावा. आणि ते आप्पा बारणेंना विजयी केलं तर आपण आज देशामध्ये एक चांगलं सरकार देऊ शकतो. चांगलं नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याला आपल्याकडून एक उमेदवार आपले आप्पा बारणेच्या रूपाने आपण संसदेमध्ये पाठवू शकतो. म्हणून लोकांना एक आव्हान करतो की जास्तीत जास्त युतीच्या उमेदवारांना मतदान करावं अशी सगळ्यांना विनंती करतो.